रसिक मित्र हो, स्त्री रोज नव्या कसोटीमध्ये उतरून अनंत अशा भूमिका साकारत असते. अशाच आशयाची सौ सुनीता गोविंद कपाळे यांची हृदयस्पर्शी अशी रचना कसोटी. अभिवाचन उमेश शिंदे. कुजलेल्या विचारांमध्ये फुफाट्याचं जगणं तिला सहन करावं लागतं रेती कूस घेऊन. कुजलेल्या विचारांमध्ये फुफाट्याचं जगणं तिला सहन करावं लागतं रीती कूस घेऊन. आयुष्याचं ओझं जन्मभर पेलावं लागतं उसनेच तिरस्कारी शब्द कानावर पडताना. आयुष्याचं ओझं जन्मभर पेलावं लागतं उसनेच तिरस्कारी शब्द कानावर पडताना. तिला पावलो पावली द्यावी लागते स्त्रीत्वाची परीक्षा. तिला पावलो पावली द्यावी लागते स्त्रीत्वाची परीक्षा. वेदनेचे रकाने कधी भरून निघतील तीही करत बसते जन्मभर ती फुकाची प्रतीक्षा. बाई पण सरताना रोज नव्या कसोटीत उतरून साकार कराव्या लागतात तिला अनंत भूमिका. कारस्थानी नजरेचे मनसुबे जाणून सहनशीलतेला खत पाणी घालून जीवन पटलावर रोज रोज वावरते ती अनामिका. जगते, रांधते, झिजते, सावरते ती आयुष्याचे तलम धागे समर्पणाने सहज ओवते. ती आयुष्याचे तलम धागे समर्पणाने सहज ओवते. ओंजळीतल्या पुसट झालेल्या भाग्यरेषांना ती डोळे भरून अलवार निहाळते. ती अलवार निहाळते. तरी पण शेवटी एक प्रश्न पडतो बरं का. तरी पण शेवटी एक प्रश्न पडतो. ती कुठे काय करते? ती कुठे काय करते? अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.